तुमची मुलं तुमचं ऐकत नाही आणि तुमच्या मुलांनी तुमचं ऐकावं म्हणून तुम्ही बऱ्याचदा त्यांना काही कंडिशन्स टाकतात, काही आमिष दाखवतात आणि तरीही नाही ऐकलं तर मग खूप चांगले धपाटे त्यांना मिळतात, चांगला मार पडतो आणि मग त्यामुळे सिच्युएशन अजून वर्स्ट होते आणि अशा गोंधळामध्ये कळत नाही की मी आता नेमकं काय करावं, त्याला लाड करावं, प्रेम करावं की अजून ओरडावं. आणि मग कधी कधी हे सगळं झाल्यानंतर स्वतःला थोडंसं गिल्टही वाटतं. अशा काहीशा सिच्युएशनमध्ये तुम्ही आहात का? जर असाल तर that is okay. He situation प्रत्येक पालक फेस करतं, कारण आपण पालक झाल्यानंतर आपल्यासमोर काय येणार आहे, आपल्याला कोणत्या गोष्टींना फेस करावं लागणार आहे, डील करावं लागणार आहे, याची आपली तयारी नसते. पण पालक हो, मागच्या पंधरा वर्षांपासून मी लहान मुलांबरोबर काम करते, एक टीचर म्हणून काम करते आणि मागच्या सात वर्षांपासून मी एक आईच्या रोलमध्ये आहे. या दोन्ही रोलमध्ये आत्तापर्यंत कधीही मला माझ्या स्टुडंट्सना, माझ्या मुलांना एकदाही पनिशमेंट द्यायची वेळ आली नाही किंवा त्यांना मार द्यायची वेळ आली नाही, त्यांच्यावर खूप राग करण्याची वेळ आली नाही किंवा त्यांच्यामुळे मी कधीही चिडचिड, फ्रस्ट्रेट झालेली मला आठवत नाही. आणि ह्या गोष्टीची जाणीव मला काही दिवसांपूर्वी झाली. मग मी विचार केला, जर मी माझ्या पूर्ण करिअरमध्ये, टीचिंगच्या करिअरमध्ये आणि माझ्या सात वर्षांच्या ह्या आईच्या रोलमध्ये जर एकदाही पनिशमेंट नाही दिली किंवा एकदाही खूप राग राग नाही केला, मार धपाटा नाही दिला, तर हे प्रत्येक पालकाला करता येऊ शकतं. मग त्यासाठी काय करावं लागेल? मी त्यासाठी काय केलं, मी जेव्हा विचार केला आणि माझ्या टीचिंग करिअरच्या सुरुवातीपासून काही गोष्टी लक्षात घेतल्या, तेव्हा मला लक्षात आलं की काही गोष्टी मी माझ्याच नकळतपणे करत होते आणि या सगळ्या गोष्टी मला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडणार आहेत. कारण मला असं वाटतं प्रत्येक पालकाने प्रभावशाली पालक बनावं, जेणेकरून तुमच्या मुलांना तुमचे विचार, तुमच्या व्हॅल्यूज, तुमचे ॲक्शन्स, तुमचं गायडन्स ह्या सगळ्यांचा फायदा तुमच्या मुलांना मिळेल. आणि प्रभावशाली पालक बनण्यासाठी अशी एक कार्यशाळा मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. जर तुम्ही तुमच्या parenting रोलमध्ये जर तुम्ही कन्फ्युज्ड असाल, तर तुम्हाला कळत नसेल की नेमकं कसं वागू, नेमकं काय करू, समजून कसं घेऊ, मारावं की मारू नये, ओरडावं की ओरडू नये, कधी जास्त लाड करावे, कधी कमी लाड करावे, कोणत्या वेळेला नेमकं कोणत्या गोष्टी कराव्या, ह्या अशा सगळ्या कन्फ्युजनमध्ये जर तुम्ही असेल आणि तुम्हाला जर आउट ऑफ कंट्रोल असल्यासारखं वाटत असेल, तर ही कार्यशाळा तुम्हाला नक्की मदत करेल. कारण प्रत्येक मूल वेगळं, तसं प्रत्येक पालक वेगळं आणि प्रत्येक पालक वेगळं, तसं आपल्याला अप्लाय कराव्या लागणाऱ्या स्ट्रॅटेजीज सुद्धा वेगवेगळ्या. मग तुमच्यासाठी कोणती स्ट्रॅटेजी आहे ती तुम्ही ठरवायची आहे आणि ती ठरवण्यासाठी ह्या कार्यशाळेमध्ये मला नक्की भेटा, लगेच ॲक्शन घ्या आणि ह्या कार्यशाळेमध्ये तुमचं नाव रजिस्टर करा. तर भेटूया ह्या कार्यशाळेमध्ये. धन्यवाद. मी शुभदा भावे, टीचर, ट्रेनर, आंतरप्रेन्युअर आणि एक पालक.